नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण बँक म्हणजे काय, म्हणजे बँकेची उत्क्रांती बघितली, बँक म्हणजे काय तिच्या विविध व्याख्या पाहिल्या, त्याचबरोबर आधुनिक बँकिंग व्यवस्था हे सुद्धा आपण पाहिलं होतं मागच्या लेक्चर्समध्ये. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ते लेक्चर्स पाहिलेले नसतील तर सर्व विद्यार्थ्यांनी ते लेक्चर्स पाहायचे आहे. Economic Study असं नाव टाकून यूट्यूब चॅनल टाका, बरोबर तुम्हाला तिथं आपलं लेक्चर्स पाहायला मिळेल. आलं लक्षात? तर <clears throat> आपण बँक म्हणजे काय किंवा बँकेची उत्क्रांती तर पाहिली, परंतु त्याचबरोबर ह्या बँकेचा विकास होत गेला, पूर्ण आपल्या देशात विकास होत गेला. तर या बँकेच्या विकासानंतर संपूर्ण अर्थव्यवस्थेवरती म्हणजे अर्थव्यवस्थेचा अभ्यास करून अर्थव्यवस्थेच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी जी एक अशी एक बँक असावी की त्या बँकेच्या याच्यानुसार किंवा ती बँक संपूर्ण अर्थव्यवस्थेला आर्थिक अडचणीतून बाहेर काढेल, त्याचबरोबर लोकांनासुद्धा आवश्यक असेल तेव्हा ती कर्ज पुरवठा करेल किंवा संपूर्ण आर्थिक नियोजन करेल, एक प्रकारचं लोकांनाच नाही तर आर्थिक नियोजन करेल, अशी एक बँक स्थापन करण्याचा उद्देश भारतामध्ये घेण्यात आला होता सरकारकडून. तर तो कशा प्रकारे पूर्वीपासूनच आपल्या देशामध्ये बँकिंग व्यवस्था ही चालू होती, बरोबर की नाही? बाकावर बसून जे लोमार्डी लोक होते, आपण बघितलं मागच्या लेक्चर्समध्ये की जे लोबार्डी लोक होते, ग्रीक लोबार्डी लोक जे होते, तर ते काय करायचे, बाकावर बसून आर्थिक व्यवहार करत होते किंवा बाकावर बसून पैसा द्यायचे किंवा घ्यायचे असा व्यवहार त्यांचा चालत असायचा. म्हणून हा बाकाचा बँको झाला, बँकोंचा बँक झाला, बरोबर की नाही? मग हे अशा पद्धतीने हे व्यापार व्यवहार हे पूर्वीपासून पैशांचे आर्थिक व्यवहार हे सुरू होते, परंतु या आर्थिक व्यवहारामध्ये काही बदल झाला पाहिजे किंवा एक अशी संस्था असली पाहिजे, सगळ्यांनी जर पैसा म्हणजे प्रत्येक बँकेने अशा वेगवेगळ्या जर शाखा निर्माण केल्या, एखादा सावकार असेल किंवा मोठा एखादा व्यक्ती असेल, श्रीमंत व्यक्ती असेल, त्यांनीसुद्धा पैसा देण्याचं काम केलं किंवा अजून दुसऱ्या व्यक्तीने, अशा अनेक लोकांनी जर एकाच वेळेस पैसे द्यायचा किंवा घ्यायचा व्यवहार केला तर ह्या आर्थिक अडचणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या आपल्याला दिसून येतात. तर ह्या अडचणी दूर करण्यासाठी सरकारने काय निर्णय घेतला की एक अशी संस्था असावी की ती सर्व नियोजन करेल, आर्थिक बाबतीत जे काय असेल ते नियोजन ती स्वतः करेल आणि सर्वांना काय करेल, पैशाचा पुरवठा करेल किंवा ती सर्वांना आपल्या नियंत्रणाखाली आणून कामाचं नियोजन करेल किंवा आर्थिक नियोजन करेल की जेणेकरून देशामध्ये पैशाच्या कोणत्याही प्रकारे अडचणी निर्माण होणार नाही. अशा प्रकारची एक संस्था निर्माण व्हावी असा उद्देश त्यावेळेस म्हणजे 1927मध्ये घेण्यात आला होता. कधी घेण्यात आला होता? तर 1927मध्ये तो निर्णय घेण्यात आला होता. 1927.
1927मध्ये तो निर्णय घेण्यात आला होता. म्हणून हा निर्णय घेण्यामागचा उद्देश एकच होता की ज्या देशातली आर्थिक समस्या आहेत त्या सोडवायच्या आणि पैशासंबंधीचे नियोजन करायचं. आणि लक्षात, अशा प्रकारचा हा निर्णय इथे घेण्यात आला होता. आजचा आपला जो लेक्चर्स आहे तो आहे रिझर्व बँक ऑफ इंडिया, म्हणजे भारतीय रिझर्व बँक ह्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एकच सांगेल की कोणत्याही प्रकारे लेक्चर स्किप करायचं नाही. जर आपण स्किप करून जर लेक्चर्स पाहिला तर आपल्याला संपूर्ण रिझर्व्ह बँकेविषयीची माहिती मिळणार नाही किंवा त्याविषयीची संपूर्ण आपल्याला त्याची माहिती पूर्णपणे घेता येणार नाही किंवा परीक्षेला जर प्रश्न विचारला गेला तर आपण अपूर्ण माहिती घेतल्यामुळे आपल्याला तो प्रश्न व्यवस्थित सोडवता येणार नाही. तर असं करू नका. लेक्चर छोटासाच ठेवलेला आहे, जास्त ब्रॉड घेणार नाही, छोटे छोटे लेक्चर्स ठेवते की जेणेकरून तुम्हाला 5 मिनटं 10 मिनटात लवकर लक्षात येऊन जाईल की रिझर्व बँक ऑफ इंडिया काय आहे असं. आलं लक्षात? स्किप न करता पहा. लेक्चर्स आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. कमेंट्स पण करायला विसरू नका. कमेंट्समध्ये तुमच्या कमेंट्समध्ये मला लक्षात येतं की नक्की मी काय शिकवलं आहे किंवा तुम्हाला ते कितपत समजलेलं आहे. आलं लक्षात? म्हणून तुमचे कमेंट्ससुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर सर्व विद्यार्थी मित्रांना मनापासून रिक्वेस्ट आहे की सर्वांनी लेक्चर्सला कमेंट्स द्यायला विसरायचं नाही आहे. मग जर चांगलं असेल तर चांगलं, वाईट म्हणजे काय, तर एखादी गोष्ट कमतरता असेल तर ती तुम्ही मला निश्चित सांगा, मी पुढच्या लेक्चर्समध्ये त्याच्यामध्ये बदल करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आलं लक्षात? तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या लेक्चर्सकडे वळू. आज आपल्याला काय बघायचं आहे? भारतीय रिझर्व्ह बँक. काय बघायचं आहे? भारतीय रिझर्व्ह बँक. या बँकेची स्थापना करण्यामागचा उद्देश काय होता किंवा ही बँक कधी स्थापन झाली? तर बघा, भारतीय रिझर्व्ह बँक ही आपल्या देशाची कोणती बँक आहे? ही आपल्या देशाची मध्यवर्ती बँक आहे. कोणती बँक आहे? मध्यवर्ती बँक. मध्यवर्ती बँक किंवा तिला केंद्रीय बँक असे सुद्धा म्हणतात. कोणती बँक? केंद्रीय बँक. काय म्हणतात तिला? मध्यवर्ती बँक किंवा केंद्रीय बँक. परीक्षेला तुम्हाला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की मध्यवर्ती बँकेची कार्य स्पष्ट करा. तर मध्यवर्ती बँक म्हणजे कोणती बँक? तर भारतीय रिझर्व बँक ऑफ इंडिया. किंवा असंही विचारलं जातं, केंद्रीय बँकेची व्याख्या स्पष्ट करा. मग केंद्रीय बँक कोणती? तर हीच आपली रिझर्व बँक ऑफ इंडिया. आणि लक्षात, कोणत्याही प्रकारे प्रश्न फिरवून विचारला जाऊ द्या, पण तुम्हाला तो व्यवस्थितरित्या लिहिता यावा यासाठी मी तुम्हाला ते त्याला कोणकोणती बँक, एक तर मध्यवर्ती बँक म्हणतात किंवा केंद्रीय बँक तिला म्हटलं जातं. भारतीय रिझर्व्ह बँक ही आपल्या देशाची कशी बँक आहे? तर ती मध्यवर्ती बँक आहे किंवा तिला केंद्रीय बँक असं सुद्धा म्हटलं जातं. आलं लक्षात? हे समजलं तुम्हाला? आता पहा, ही जी बँक आहे ही स्थापन करण्यामागचा उद्देश काय होता, तर ही रिझर्व बँक ऑफ इंडिया ही स्थापन करण्यामागचा उद्देश असा होता की देशामधली ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या सोडवायच्या. काय करायच्या? आर्थिक अडचणी आहेत त्या सोडवायच्या आणि एकाच बँकेकडे तो अधिकार असला पाहिजे की ती संपूर्ण सर्व बँकेंवरती काय करेल, नियंत्रण ठेवेल किंवा त्यांचं रक्षण करेल किंवा त्यांना जेव्हा जेव्हा पैशांची आवश्यकता बसेल बँकांना किंवा त्यांच्या पुनर्वसनासाठी ती बँक काय करेल, म्हणजे रिझर्व बँक ऑफ इंडिया काय करेल, त्यांना मदत करेल. आणि लक्षात, प्रत्येक बँकेकडे पैसा छपाईचा किंवा असा कोणत्याही प्रकारे अधिकार न देता एकच बँक अशी असली पाहिजे की ती केंद्रीय बँक असली पाहिजे. तिच्या याच्यामध्ये संपूर्ण अर्थव्यवस्थेवरती ती काय करू शकते, नियंत्रण ठेवू शकते. अर्थव्यवस्थेमध्ये किती पैसा असला पाहिजे, म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये किती छपाई झाली पाहिजे, किती प्रमाणात कोणकोणत्या म्हणजे जे संपूर्ण साधनं आहेत किंवा वेगवेगळे म्हणतो ना आपण उद्योग क्षेत्र आहे, कृषी क्षेत्र आहे, त्याचबरोबर व्यापार क्षेत्र, ह्या प्रत्येक क्षेत्रांना आर्थिक नियोजन करण्याचे कार्य किंवा आर्थिक पैसा पुरवण्याचे कार्य ज्या बँके थ्रू होत असेल किंवा जी अशी सर्वमान्य अशी जी बँक आहे, या बँकेला काय म्हटलं तर सर्वमान्य अशी सुद्धा ही बँक आहे. म्हणून तिला म्हटलं जातं भारतीय रिझर्व बँक ऑफ इंडिया. कोणती बँक आहे? भारतीय रिझर्व बँक ऑफ इंडिया. हिच्या स्थापनेमागचा उद्देश 1927ला करण्यात आला होता की भारतामध्ये एक अशी मध्यवर्ती बँक असली पाहिजे की तिच्याकडे हे सर्व कार्य असलं पाहिजे. आलं लक्षात? म्हणून 1927मध्ये ती मांडण्यात आलं होतं. फक्त विचार घेण्यात आला होता. संपूर्ण सर्व संसदेने किंवा शासनाने असा विचार मांडला होता की देशामध्ये एक अशी मध्यवर्ती बँक असली पाहिजे. कधी घेण्यात आलं होतं ते? 1927मध्ये. कधी? 1927मध्ये. 1927मध्ये फक्त विचार मांडण्यात आला होता, परंतु प्रत्यक्षात ती जे कार्य आहे किंवा कागदोपत्री जी तयार करण्यात आली की एक अशी मध्यवर्ती संस्था असली पाहिजे किंवा ती कार्य करेल, भारतामध्ये ती कार्य करेल, अशी बँक कधी स्थापन करण्यात आली तर ती 1934मध्ये स्थापन करण्यात आली. कधी? 1934मध्ये ती स्थापन करण्यात आली. 1934मध्ये. म्हणजे रिझर्व बँक ऑफ इंडियाचं जे कागदोपत्री अधिनियम आहे तो अधिनियम कधी स्थापन करण्यात आला होता तर भारतीय रिझर्व बँकेचा अधिनियम कायदा हा 1934मध्ये अधिनियम कायदा म्हणजे ही अधिकृतरित्या भारतामध्ये मध्यवर्ती बँक म्हणून कार्य करेल असं जेव्हा स्थापण्यात आलं होतं ते अधिकृतरित्या, आलं लक्षात, अधिकृतरित्या ते 1934मध्ये, आलं लक्षात, अधिकृतरित्या कार्यरत, अधिकृतरित्या कार्य करण्यासाठी या बँकेचे जे अधिनियम करण्यात आले होते, अधिनियम कायदा, आलं लक्षात, अधिनियम कायदा, अधिनियम कायदा. हा अधिनियम कायदा कधी करण्यात आला होता? तर 1934 मध्ये हा कायदा करण्यात आला होता. कधी करण्यात आला होता? 1934 मध्ये हा कायदा करण्यात आला होता. परीक्षेत तुम्हाला प्रश्न असा विचारण्यात येईल, रिझर्व बँक ऑफ इंडियाचा अधिनियम कायदा कधी करण्यात आला होता? तर तो कधी करण्यात आला होता? 1934 मध्ये करण्यात आला होता. कधी करण्यात आला होता? 1934 मध्ये तो कायदा करण्यात आला होता. आणि प्रत्यक्ष रिझर्व बँक ऑफ इंडियाची स्थापना, प्रत्यक्ष रिझर्व बँक ऑफ इंडियाची स्थापना 1935 मध्ये करण्यात आली होती. कधी करण्यात आली होती? 1935 मध्ये करण्यात आली होती. 1935 मध्ये रिझर्व बँक ऑफ इंडियाची काय करण्यात आली होती? स्थापना करण्यात आली होती. कोणाची? RBIची. त्याला काय म्हटलं तर RBI म्हणजेच काय? रिझर्व बँक ऑफ इंडिया. काय? RBI म्हणजेच काय? तर रिझर्व बँक ऑफ इंडिया. आलं लक्षात तुम्हाला? स्थापना कधी करण्यात आली? 1935 मध्ये. कायदा, अधिनियम कायदा कधी स्थापन करण्यात आला? 1934 मध्ये. स्थापन करायची आहे, एक संस्था असली पाहिजे, एक मध्यवर्ती संस्था असली पाहिजे असा विचार कधी मांडण्यात आला होता? 1927 मध्ये. आलं लक्षात? तिघ स्टेप तुम्हाला समजल्या. स्थापना अधिकृतरित्या कधी करण्यात आली होती किंवा स्थापना प्रत्यक्ष कार्याला सुरुवात, स्थापना केल्यानंतर प्रत्यक्ष कार्याला सुरुवात, प्रत्यक्ष भारतामध्ये, फक्त भारतात, प्रत्यक्ष भारतात कार्याला सुरुवात, कार्याला सुरुवात. आलं लक्षात तुम्हाला? प्रत्यक्ष भारतामध्ये कार्याला सुरुवात, कार्य करायला सुरुवात कधी करण्यात आली? 1935 मध्ये स्थापना झाल्यानंतर. आलं लक्षात तुम्हाला? अशा प्रकारचं हे भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केलेली आपल्याला दिसून येते. आलं लक्षात? इथपर्यंत काही अडचण तुम्हाला? माझ्या मते नक्कीच नसेल. तुम्ही काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच सांगा की मॅडम हा लेक्चर्स आम्हाला समजला नाही किंवा ही स्थापना वर्ष आम्हाला समजलेलं नाही आहे. बघा, पहिल्यापासून एक थोडंसं हे करून देते. भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही आपल्या भारत देशाची मध्यवर्ती बँक आहे किंवा तिला काय म्हटलं जातं? केंद्रीय बँक असं सुद्धा म्हटलं जातं. आलं लक्षात? ही बँक स्थापन करण्यामागचा उद्देश एवढाच होता की एकच अशी काहीतरी संस्था असली पाहिजे की तिच्याकडे अधिकृतरित्या किंवा ती संपूर्ण बँकांवरती किंवा देशाच्या अर्थव्यवस्था सुरळीत चालण्यासाठी किंवा आर्थिक नियोजन करण्यासाठी एक अशी संस्था असली पाहिजे की ती संपूर्ण या गोष्टींवरती नियंत्रण ठेवेल. म्हणून अशी संस्था कोणती निर्माण करण्यात आली होती? तर भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हिची स्थापना करायची आहे असा विचार कधी मांडण्यात आला होता? तर तो 1927 मध्ये तो विचार मांडण्यात आला. आणि प्रत्यक्ष अधिनियम कायदा प्रत्यक्ष रिझर्व बँक ऑफ इंडिया अधिनियम कायदा कधी स्थापन करण्यात आला? तर तो 1934 मध्ये करण्यात आला होता. आणि प्रत्यक्ष बँकेची स्थापना, प्रत्यक्ष रिझर्व बँक ऑफ इंडियाची स्थापना कधी करण्यात आली होती? तर ती 1935 मध्ये करण्यात आली होती. कधी करण्यात आली होती? 1935 मध्ये ती करण्यात आली होती. ही आपल्या भारताची मध्यवर्ती बँक आहे. कोणती बँक आहे? आपल्या भारताची मध्यवर्ती बँक आहे किंवा तिला केंद्रीय बँक असं सुद्धा म्हटलं जातं. आता ह्या बँकेचं मुख्य कार्यालय, रिझर्व बँक ऑफ इंडियाचं मुख्य कार्यालय कुठं आहे? तर ते मुंबई या ठिकाणी आहे. मुख्य कार्यालय कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. कुठे? मुंबई. मुंबई या ठिकाणी आहे. आणि त्याच्यानंतर मग मुंबईनंतर कोलकाता, दिल्ली आणि त्याच्या खालोखाल मग नाशिकमध्ये छपाई केंद्र आहे. नाशिकमध्ये काय आहे? नाशिकमध्ये छपाई केंद्र आहे. परंतु परीक्षेला प्रश्न काय विचारला जातो की मुख्य कार्यालय कुठे आहे? तर मुख्य कार्यालय आरबीआयचं कुठे आहे? तर मुंबईमध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आलं लक्षात? परीक्षेला प्रश्न याच्यावरती विचारला जाऊ शकतो की आरबीआयचे मुख्य कार्यालय कुठे आहे? तर ते कुठे आहे? मुंबईमध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आलं लक्षात? पुढे पहा, आता मुख्य कार्यालय आपण बघितलं, त्याचबरोबर ते रिझर्व बँक ऑफ इंडियामध्ये कार्य करण्याचे जे संचालन मंडळ आहे ते कसं आहे ते बघून घेऊ आपण. तर बघा, या संचालन मंडळामध्ये, आरबीआयच्या संचालन मंडळामध्ये एक काय असतो, तो पूर्ण वेळ गव्हर्नर असतो. कोणता? एक पूर्ण वेळ काम करणारा किंवा कार्य करणारा काय असतो? प्रमुख गव्हर्नर असतो. एक प्रमुख गव्हर्नर असतो, प्रमुख गव्हर्नर, पूर्ण वेळ काम करणारा, पूर्ण वेळ काम करणारा एक प्रमुख गव्हर्नर असतो. आणि त्याच्या खाली डेप्युटी गव्हर्नर असतात. कोणते गव्हर्नर असतात? Deputy governor. ते किती असतात? 4 असतात डेप्युटी गव्हर्नर.
Deputy governor. हे डेप्युटी गव्हर्नर किती असतात? हे 4 असतात. ह्या गव्हर्नरची जी नेमणूक आहे ती कोणाकडून केली जाते? ते संस्थेचे अधिकारी, आपले जे मेन शासन अधिकारी जे आहेत, मोदीजी आहेत किंवा जे प्रमुख आहेत आपल्या देशाचे, त्यांच्याकडून यांची निवड केली जात असते. आलं लक्षात? आणि किती वर्षासाठी केली जाते? तर ती 4 वर्षासाठी केली जात असते. किती वर्षासाठी? 4 वर्षासाठी यांची नेमणूक केली जात असते. कोणाची? प्रमुख गव्हर्नरची आणि डेप्युटी गव्हर्नरची. हा जो प्रमुख गव्हर्नर आहे तो किती वेळ काम करतो? तर पूर्ण वेळ 24 आवर्स त्याला काम करावं लागतं. त्याच्यानंतर डेप्युटी गव्हर्नर जे 4 आहेत ते त्याच्या हाताखाली काम करतात. जे प्रमुख गव्हर्नर आहे त्याच्या हाताखाली अर्ध वेळ काम करतात किंवा पूर्ण वेळ सुद्धा, जसं काम असेल त्याच्यानुसार ते कार्य करत असतात. परंतु हा जो आहे तो सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आलं लक्षात? त्याचबरोबर पूर्ण या RBIच्या स्थापन करण्यामागचा उद्देश काय आहे हे तर आपण त्याचा स्थापना बघितली. आता आपल्याला RBIच्या स्थापनेमागचा उद्देश बघायचा आहे की काय काय उद्देश आहे. आलं लक्षात? बघा, त्यांचा पहिला उद्देश काय आहे बघा. उद्देश, पहिला उद्देश काय आहे तर संपूर्ण आर्थिक काय करायचं, नियंत्रण करायचं, देशातलं आर्थिक नियंत्रण करायचं, देशातील आर्थिक नियंत्रण. त्याचनंतर एका वर्षाच्या कालावधीसाठी किती आपल्या देशामध्ये चलन लागणार आहे ते चलनाच्या छपाईवरती नियंत्रण ठेवणे. एका वर्षाच्या कालावधीमध्ये, एका वर्षाच्या कालावधीत, वर्ष कालावधीत किती पैशाचा छापायचा किंवा किती चलनात आणायचा, किती पैसा चलनात आणायचा हे नियंत्रण कोण करतं? तर हे RBI नियंत्रण करत असते. आलं लक्षात? संपूर्ण आर्थिक नियंत्रण करायचं, एका वर्षाच्या काळामध्ये किती पैसा छापायला आणायचा, सर्व बँकेंवरती नियंत्रण ठेवण्याचे कार्य. पुढचं काय आहे? सर्व बँकेवरती, सर्व बँकांवर नियंत्रण म्हणजेच काय? कामकाजांवर नियंत्रण, त्यांच्या कामकाजांवर नियंत्रण. आलं लक्षात? कामकाजावर नियंत्रण, कामकाजांवरती नियंत्रण ठेवण्याचे कार्य कोण करत असतं? तर RBI करत असतं. कोण करत असतं? रिझर्व बँक ऑफ इंडिया करत असतं. अशी विविध कारणाने किंवा चलनावरती नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा किती चलनाची छपाई करायची, परकीय चलनाचं संरक्षण करायचं, देशामधली आर्थिक परिस्थिती आहे ती सुरळीत ठेवायची, हे अशी अनेक कार्य कोणाला करावे लागतात? ह्या उद्देशाने ह्या रिझर्व्ह बँकेला काय करण्यात आलं होतं? स्थापन करण्यात आलं होतं. RBIचे स्थापन करण्यामागचा उद्देश काय आहे? देशामध्ये आर्थिक स्थिरता निर्माण करायची आहे, त्याचबरोबर देशामध्ये किती चलन लागणार आहे त्याची छपाई करायची किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं, किंवा बँकांचा विकास करायचा आहे किंवा बँकांच्या कामकाजांवरती नियंत्रण ठेवायचं आहे, किंवा संपूर्ण देशाचे आर्थिक जी काही अडचण आहे ती नियोजनपूर्वक सोडवून संपूर्ण नियंत्रण करण्याचे कार्य कोण करत असतं? तर रिझर्व बँक ऑफ इंडिया करत असतं. या उद्देशाने या मध्यवर्ती बँकेची स्थापना करण्यात आलेली होती. आलं लक्षात तुम्हाला? आजच्या लेक्चर्समध्ये आपण RBIची स्थापना, त्याचबरोबर RBIच्या स्थापनेमागचा उद्देश आपण इथं पाहिलेला आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहोत? भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्य बघणार आहोत. आलं लक्षात? माझ्या मते आजचा लेक्चर एकदम मी सुटसुटीत आणि व्यवस्थित घेतलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच समजलेलाच असेल, काही त्यात अडचण नसेल. संपूर्ण लेक्चर्स पहा, स्किप न करता बघा की जेणेकरून तुम्हाला हा लेक्चर चांगल्या प्रकारे समजेल. आलं लक्षात? लेक्चर आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. ओके, भेटूया पुढच्या लेक्चर्सला पुढचा नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.